बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महावितरणच्या गलथानपणामुळे जाणारे बळी, समस्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधूनही दुर्लक्ष होत असल्यानं अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून विघ्नहर्त्या देवाला महाआरती करत साकडं घालण्यात आलं. मळेवाड इथं महावितरणच्या विभागाच्या विरोधात ठाकरे शिवसेनेकडून भक्तिभावानं महाआरती करण्यात आली. मळेवाड नाका इथं गणेश मंदिरामध्ये झालेल्या या महाआरतीवेळी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, जिल्हा परिषद सदस्य राजन मुळीक, आबा केरकर, गुरुनाथ नाईक, निलेश शिरसाट, बाळा रेडकर, रवी तळवणेकर, मुन्ना मुळीक, नंदू नाईक, प्रकाश राऊत, वासुदेव राऊळ, सचिन गावडे, नम्रता झारापकर, स्मिताली नाईक, शिल्पा नाईक, सुभद्रा नाईक, प्रशांत नाईक, बाळा आरोंदेकर, संतोष पेडणेकर, अनिल विरनोडकर, संजय रेडकर, गोकुळदास मोठे, रामदास पेडणेकर, सारंग कोरगावकर, विनोद काजरेकर, प्रशांत बुगडे, तुषार पालव, नितीन कांबळी, बबन राऊत, रवींद्र काजरेकर, रवी सावंत, अनिल जाधव, विलास परब आदी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, ग्रामस्थ, रिक्षा व्यावसायिक, मळेवाड चौकातील व्यापारी उपस्थित होते. विजेच्या समस्यांबाबत राज्याच्या देवा'भाऊंचं दुर्लक्ष होत असल्यानं अखेर देवाचा धावा करत सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन शिवसैनिकांकडून करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.